Nashik Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, आम आदमी पार्टी आणि घटक पक्षांच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पराग उर्फ राजाभाऊ प्रकाश वाजे यांच्या प्रचारार्थ Nashik रोड परिसरातील जेल रोड भागात नारायण बापू चौक, इंदिरा गांधी पुतळा परिसरात नितीन बानगुडे पाटील यांची प्रचारसभा संपन्न झाली. यावेळी मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत असलेले उमेदवार पराग उर्फ राजाभाऊ वाजे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, शहर प्रमुख विलास शिंदे, नेते दत्ता गायकवाड, सेटू संघटनेचे comrade doctor DL Karad, Vasant Gite, Prashant Dive, Ashok Dive, Keshav Borje, Asha Tadvi, Mangala Adhav, Ranjana Borade, Sagar Bhojane, Yogesh Gadekar, Aslam Maniyar, Masood Jilani, Atul Dhongade, Vikas Geet यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नेते मंडळींनी आपल्या भाषणामध्ये केंद्र सरकारच्या, विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाच्या विभाजनात मूळ विचारधारेशी फारकत घेणाऱ्यांचा समाचार घेतला. याशिवाय भाजपकडून सत्तेचा दुरुपयोग केला जात असून तपास यंत्रणा आणि निवडणूक आयोग आणि न्यायव्यवस्था दबावाखाली घेऊन सर्वसामान्य शेतकरी, कामगार, देशातील लोकशाही यांना दाबले जात असल्याचा आरोप केला. Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे यांनी विकास कामं केली असती तर त्यांना तिकिटासाठीचं वनवन भटकावे लागले नसते असं सांगत व्हायरल व्हिडिओमुळे तुमचा खरा चेहरा जनतेच्या समोर आल्याचा टोमणा नितीन बानगुडे पाटील यांनी लावला.
ही पहिली सभा आणि आपण सर्वजण या सभेसाठी उपस्थित आहात मोठ्या संख्येने, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो. 20 मे रोजी होणारी निवडणूक ही सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपण पाहिलं की 2-2.5 वर्षापासून महानगरपालिका असेल, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, या कोणत्याही निवडणुका झाल्या नाही. आणि जर यांच्यात ती जर टाकत असती किंवा राज्यघटनेने त्यांना अधिकार दिला असता तर ही निवडणूक देखील पुढे गेली असती. परंतु राज्यघटनेच्या बंधनात असल्यामुळे आज ही निवडणूक वेळेवर होत आहे. परंतु जर हे सरकार पुन्हा आलं तर पुढे निवडणुका होतील का नाही याची शाश्वती नाही आणि म्हणून आपल्याला ही निवडणूक महत्त्वाची आहे. यांना घालवल्याशिवाय पर्याय नाही, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. राजकारणात, कमीत कमी महाराष्ट्राच्या राजकारणात एवढा असंस्कृतपणा कधी घडलेला नाही. आणि आपण पाहतो की कोणता माणूस कोणत्या पक्षात आहे हे सुद्धा लवकर समजत नाही. जागतिक रेकॉर्ड मला वाटतं आपल्या महाराष्ट्रात झालेला आहे. सर्वच आमदार या विधानसभेत, 14व्या विधानसभेतले सर्वच सत्तेतही बसलेत आणि विरोधातही बसले. आणि मला वाटतं असं कधीच घडलं नसावं, परंतु ते महाराष्ट्रात घडले आणि हे रेकॉर्ड झालं, हे चांगलं झालेलं नाही, हे सर्वसामान्य लोकांना कळतंय आणि म्हणूनच लोक महाविकास आघाडीच्या मागे पळतात. महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचा पक्ष, शिवसेना आदरणीय उद्धव साहेबांचा गट, शेतकरी कामगार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पक्ष या सर्वांनी मिळून एकत्रितपणे भारतीय जनता पक्षाला एक समर्थ पर्याय उपलब्ध करून दिला आहे. त्याला महाराष्ट्रात आपण महाविकास आघाडी म्हणतो आणि देशात त्याला इंडिया आघाडी म्हणतो. परंतु पक्ष फुटले. पक्ष फुटल्यानंतर निवडणूक आयोगाने त्या पक्षांच्या निशाण्या गोठवल्या आणि दोन्ही घटकांना नवीन निशाणे घ्यायला सांगितलेले आहे. आपल्याला उदाहरण सांगायचं म्हणजे पूर्वी काँग्रेसची निशाणी बैलजोडी होती. हे सर्व जे चाललेलं आहे हे सर्व एकाधिकारशाही, हिटलरशाही, दमनशाही, दडपशाही, सरकारी यंत्रणांचा गैरवापर, हे सर्व जे चाललेलं आहे हे थांबवायचं असेल तर जनतेचं न्यायालय हे शेवटचं न्यायालय आहे. आणि म्हणून ही 20 मे रोजीची ही जी तारीख आहे ही आपल्या नाशिकच्या दृष्टीने महत्वाची आहे. आपण म्हणू शकतो की एक जागेचं काय होतंय, एका जागेने काय होतंय, परंतु 404 पार आज ही घोषणा भारतीय जनता पक्षाने दिलेली, ती वेडे आहेत म्हणून दिली का? अजिबात नाही. त्याच्या मागे त्यांचं धोरण आहे आणि म्हणून त्या जागा कमी होण्यासाठी एक एक जागा कमी झाली पाहिजे. ही लढाई राजाभाऊ वाजे विरुद्ध कुणाची तरी नाहीये, ही लढाई महाविकास आघाडी विरुद्ध एनडीए अशी लढाई आहे.
मला ही प्रचार सभा वाटेनच. राजाभाऊ, ही 4 जूनचीच विजयी सभा आहे की काय? हा आपला उदंड आणि प्रचंड प्रतिसाद 4 जूनचा निकाल काय असेल याची साक्ष देणार आहे. एका वेगळ्या आवर्तनातून जातो आहे. घोंगावत असलेलं संकट बाजूला सरावं यासाठी भारत जोडत राहुलजी गांधी निघाले आहेत. शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे शरदचंद्रजी पवार उभा आहेत आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपत महाराष्ट्राच्या अस्मितेची डरकाळी फोडत उद्धवजी ठाकरे दिल्लीपतीला आव्हान देत आहेत.
खरं तर ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान समर्पित केलं त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत आनंदाने संसदेबाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आचार्य कृपलानी त्यांना म्हणाले की डॉक्टर साहेब आज प्रचंड आनंदी दिसतात. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, हो, पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला येत होता, आता तो मतपेटीतून जन्माला येईल. पण ज्या दिवशी इथल्या मतदारांना त्यांच्या मताची किंमत कळेल त्या दिवशी इथला मतदारच इथला राजा असेल. हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे. त्यानंतरच्या काळात तर मतपेट्याच पळवल्या जाऊ लागल्या, नंतरच्या काळात आमदार पळवले जाऊ लागले आणि आता तर पक्षच पळवून नेत आहेत. लोकशाही कुठल्या दिशेला चालली आहे हे सर्वसामान्य माणसाला आता कळेनासं झालंय. आपण ज्याला मत देऊ त्याला ते मत मिळेल का? मत मिळालं, तो विजयी झाला तर तो त्या पक्षात राहील का? ज्या पक्षात तो आहे तो पक्ष तरी राहील का? अशी शंका अलीकडच्या काळामध्ये इथल्या सर्वसामान्य जनतेला येऊ लागली आहे. महाराष्ट्र थांबला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही अशी घोषणा उद्धवजींनी दिली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शेती, उद्योग, सहकार, शिक्षण या सगळ्या क्षेत्रांमध्ये अग्रेसर राहिला. तो महाराष्ट्राच्या विकासाचा सुवर्ण काळ होता मुख्यमंत्र्यापैकी. पण असं असूनही तुम्ही सरकार पाडलं. मुख्यमंत्री उद्धवजी. तर काही माणसं माणसांच्या काळजातच आपलं घर करतात. नव्हे, तेलंगणामध्ये सुद्धा पंतप्रधानांना उद्धवजी ठाकरेंचा जागर करावा लागतो. तुम्हाला उद्धवजी ठाकरेंची एवढी भीती काय? सत्याच्या बाजूने उभा आहे ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. सांगताय सोबत या, नाहीतर ईडी सीबीआय पाठवू. तसाच प्रकार त्यावेळी महाराजांनी कान्होजीने विचारलं, मग कान्होजी काय निर्णय घेतला? तसे कान्होजी म्हणले, काय बोलता राजा? तसं नव्हे, तुमच्या वतनाचा, जहागिरीचा, कुटुंबाचा प्रश्न आहे. तसे ताडकड कान्होजी उठले, शेजारचं तांब्या भांड घेतलं आणि त्यातलं पाणी आपल्या हातावर सोडत म्हणाले, राजा हे सोडलं पाणी वतनावर, हे सोडलं पाणी जहागिरीवर, हे सोडलं पाणी पोराबाळांवर. ह्यो कान्होजी जगल स्वराज्यासाठी आणि मरण स्वराज्यासाठी. राजा, रणमैदानात ज्यावेळी तुम्हाला हाडं दिसतील, ज्या हाडातनं स्वराज्य स्वराज्य आणि शिवराय शिवराय ऐकू येईल, ती हाडं या कान्होजी चेडे नाईक देशमुखांची असतील. आणि स्वार्थानं, फितुरीनं, गद्दारीनं राज्य कोसळतात, हा सगळ्यात मोठा वस्तुपाठ आहे. आज राजाभाऊ वाजेंच्या धम्यांचा आवाज ऐकला तर त्यांच्या धम्यातनं एकच आवाज ऐकू येईल, जय महाराष्ट्र. हा आवाज निष्ठेचा आहे, हा कडवट निष्ठावंत आज महाविकास आघाडीने उमेदवार म्हणून तुमच्या पुढे उभा केला आहे. सर्वसामान्य सुसवणारा, ज्यांचे कुठलेही नको ते व्हिडिओ नाहीत, ज्यांच्या फक्त कामाचे आणि कार्याचेच व्हिडिओ आहेत, असा कर्तृत्व संपन्न नेता असलेला, नावाचा नव्हे दिलाचा राजा असलेला राजाभाऊ वाजे 2024 ला Nashik लोकसभा मतदारसंघाचे खासदार असतील.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.